हाय, मी डॉक्टर सोनल आहे आणि आज केस गळणं आणि विरळतावरती आपण चर्चा करणार आहे. केस हे आहे जे आहे आपला स्वास्थ्याचा एक आरसा आहे आणि आपल्याला कॉन्फिडन्स, सेल्फ इमेज आणि प्रेस्टीज पण आपली बनवतात. केस हे जे आहे ते आपला बॉडीचा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि अगदी सेन्सिटिव्ह पार्ट आहे. जसं आपलं नखं वाढतात तसं केसही आपले half an inch per month वाढतात आणि म्हणून ते एकदम सेन्सिटिव्ह ऑर्गन आहे. काही आपल्या स्वास्थ्यामध्ये झालं तर त्याची असर आपल्या केसांवरती जाते. मानसिक ताणतणाव असो किंवा पोषणमध्ये काही खराबी असो किंवा प्रदूषण आहे किंवा रसायन आपण जे यूज करता केसांवरती किंवा काही प्रोसिजर्स आहे जसं की आयनिंग आहे किंवा पर्मिंग आहे, ते सगळं जे आपण केसांना करतात ते सगळ्यांची असर केसांवरती जाते. आणि तसंच नाही पण जर स्वास्थ्यामध्ये काही प्रॉब्लेम झाला आपल्याला की थायरॉईड आहे, PCOD आहे किंवा बरेचसे रोग आहे जसं की डेंग्यू आहे, टायफॉईड, मलेरिया, जॉन्डिस, हे सगळ्यांची असर केसांवरती जाते. आपले केस जे आहे त्याची लाईफ सायकल असते आणि हे केस 3 लाईफ सायकलमधून पास होते. जे एनाजन फेज आहे, जे ग्रोईंग फेज आहे ते केसांच्या 3 वर्ष राहते. कॅटोजन फेज आहे, जे रेस्टिंग फेज आहे ते 3 आठवड्या राहते आणि जे फॉलिंग फेज आहे ते 3 महिना राहते. म्हणजे एक केस आपले जे आहे ते 25 अशी लाईफ सायकलमधून पास होते. म्हणजे 3 वर्ष ते ग्रो होणार, 3 आठवड्या ते रेस्टिंग फेजमध्ये जाणार आणि 3 महिना ते गळण्याच्या फेजमध्ये जाणार. आता आपल्या नॉर्मल स्कॅल्पवरती हे केसांच्या जे रेशिओ आहे, एनर्जन आणि टेलोजन रेशिओ, ते 80-20 असते. म्हणजे 80% आपले केस वाढीच्या फेजमध्ये असते, which is anagen phase, आणि 20% फॉलिंगच्या फेजमध्ये असते, that is telogen phase.